तर नमस्कार मित्रांनो, आज मी परत एक महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर मित्रांनो, police patil तुम्हाला तर माहीतच असेल, जो काही गावचा police patil असतो त्यांच्या पगारवाढीमध्ये इथे वाढ करण्यात आलेली आहे. त्यांचं जे काही मानधन आहे त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ इथे करण्यात आलेली आहे. तर त्याचबद्दलचा ऑफिशियल GR इथे आलेला आहे. तर या GR मध्ये पोलीस पाटलांची किती पगारवाढ झालेली आहे त्याचीच A to Z माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर याबद्दलची संपूर्ण माहिती त्या दिलेल्या GR मध्ये जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा संपूर्ण GR आहे. राज्यातील पोलीस पाटीलांच्या मानधनात वाढ करण्याबाबतचा ऑफिशियल GR पाहू शकता. दिनांक 15 मार्च 2024 आहे, म्हणजेच आजचा GR आहे. तर या GR मध्ये काय म्हटलंय, police patil हा महसूल यंत्रणा व पोलीस प्रशासनाचा गाव पातळीवरचा महत्त्वाचा दुवा आहे. शासन निर्णयानुसार police patil यांना दरमहा ६,५०० रुपये इतके मानधन देण्यात येत आहे. आता पूर्वी पोलीस पाटलांना जवळपास ६,५०० रुपये दर महिन्याला मानधन इथे देण्यात येत होते. आता पोलीस पाटलांचे कर्तव्य आणि जबाबदाऱ्या, वाढती महागाई तसेच महसूल विभागाकडील कोतवालांच्या मानधन वाढीच्या पार्श्वभूमीवर police patil यांच्या मानधनात वाढ करण्याविषयी महसूल व वन विभाग शासन निर्णयानुसार अपर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली सचिव समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीने police patil यांना दरमहा १५,००० रुपये इतके मानधन देण्याची शिफारस इथे केलेली आहे. त्या अनुषंगाने राज्यातील police patil यांच्या मानधनात वाढ करण्याबाबतचा 13 मार्च 2024 रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता इथे देण्यात आली आहे. तर यामध्ये मित्रांनो, आता चांगल्या प्रकारे पोलीस पाटलांच्या मानधनात इथे वाढ करण्यात आलेली. पूर्वी ६,५०० रुपये दरमहा मानधन इथे देण्यात येत होते, परंतु आता यामध्ये वाढ करून जवळपास १५,००० रुपये दरमहा मानधन इथे प्रत्येक पोलीस पाटलांना इथे दिलं जाणार आहे. शासन निर्णयामध्ये पाहू शकता तुम्ही, राज्यातील police patil यांना दरमहा देण्यात येणारे मानधन ६,५०० रुपयावरून १५,००० रुपये इतके करण्यात आलेले आहे, एवढे वाढवण्यात आलेले आहे. सदर मानधन वाढ ही 1 एप्रिल 2024 पासून लागू करण्यात येणार आहे, म्हणजे पुढच्याच महिन्यापासून हे संपूर्ण मानधन प्रत्येक पोलीस पाटलांना इथे भेटणार आहे. या संदर्भात होणारा खर्च 2055 पोलीस, 110 ग्राम पोलीस आणि 1 पोलीस व मेवास पाटील 50 इतका खर्च या लेखाशीर्षकाखाली मंजूर अनुदानातून भागविण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा संपूर्ण GR होता. नक्कीच मित्रांनो, जे काय आपल्या गावचे police patil असतील त्यांच्यासाठी हा GR नक्कीच महत्त्वपूर्ण असेल, कारण की त्यांच्या मानधनामध्ये आता चांगल्या प्रकारे वाढ इथे करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुमच्या गावामधील जो काही police patil असेल अशा पोलीस पाटलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा यामध्ये फायदा होईल. चला तर मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती, अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.